नमस्कार मित्रांनो, Pranali Rangoli Art ह्या YouTube चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला छान अशा रंगीबिरंगी तीन प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळ्या दाखवणार आहे. पहिले तर मी इथे छान असा फूल काढून घेतलेला आहे. मी इथे कुठल्याही प्रकारचा रांगोळीचे इन्स्ट्रुमेंट वापरलेले नाहीत, तुम्ही पाहून घेऊ शकता. मी इथे माझ्या आवडीचे रंग भरलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीचे रंग देखील भरून घेऊ शकता. पहिल्या रांगोळीमध्ये मी इकडे लक्ष्मीची पावले हे काढलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीचे सरस्वती चिन्ह म्हणजेच लक्ष्मीची पावले, स्वस्तिक, ओम आणि बरेच काही मध्यभागी तुम्ही काढून घेऊ शकता. व्हिडिओला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अजून नवनवीन रांगोळ्या पाहायला मिळतील. मी अशा बऱ्याच रांगोळ्या रंगीबिरंगी तसेच फ्री हँड रांगोळ्या, टिपक्यांच्या रांगोळ्या YouTube चॅनलला अपलोड केलेल्या आहेत. ज्यांनी कोणी पाहिलेल्या नसतील तर त्यांनी पाहून घ्या आणि आपल्या अंगणात किंवा दाराजवळ, पाटाजवळ अशा रांगोळ्या नक्की ट्राय करा. इथे मी छान असा दिवा लावून रांगोळी पूर्ण केलेली आहे. आता पाहूया दुसरी रांगोळी. दुसरी आणि तिसरी रांगोळी आहे ती मी इथे welcome म्हणून काढलेली आहे. Welcome म्हणजे सुस्वागतम अशा पद्धतीने काढलेली आहे. घरात जर कोणी पाहुणे येणार असतील तर तुम्ही अशी रांगोळी नक्की ट्राय करा. अगदी सोपी आहे आणि झटपट तयार होणारी आहे. आपल्याला कधीकधी रांगोळी कुठली काढायची, कधी कशी काढायची, किती वेळ लागतो पाहण्यासाठी, तर तुम्ही अशी रांगोळी एक वेळा जरी पाहिलीत तरी दुसऱ्या दिवशी लगेच तुम्ही अशी रांगोळी झटपट काढता येईल. मी यामध्ये फक्त तीन ते चार रंगाचा वापर केलेला आहे. जर तुमच्याकडे असे रंग अवेलेबल नसतील, फक्त एकच पांढरा रंग म्हणजे सफेद रंग अवेलेबल असेल तर मी मागच्या व्हिडिओमध्ये फ्री हँड रांगोळ्याचा video video अपलोड केलेला आहे. तुम्ही अशी रांगोळी देखील पांढऱ्या रंगाने देखील काढून घेऊ शकता. इथे देखील तुम्ही वेलकमच्या जागी सुस्वागतम किंवा सरस्वती चिन्ह, ओम, स्वस्तिक, लक्ष्मीची पावले आणि बरेच काही जर तुमच्या आवडीचे काढून घेऊ शकता.
इथे मी कुठलाही रांगोळीचे इन्स्ट्रुमेंट वापरलेले नाही, फक्त बोटाच्या साहाय्याने काढलेला आहे. इथे पहा, जे मी स्केल वापरलेले आहे म्हणजे पट्टी, ती यासाठी वापरलेली आहे रांगोळी दुसऱ्या साईडला जास्त स्प्रेड नको व्हायला. आणि तुम्ही इथे पाहून घेऊ शकता, मी स्केलच्या साहाय्याने रांगोळीला एकत्रित करून घेत आहे, छान असा त्याला आकार देत आहे. ही आहे तिसरी रांगोळी, ती पण मी इथे वेलकमचं असं नाव देऊन रांगोळी काढलेली आहे. video जर आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला रांगोळी आवडलेली आहे की नाही ते. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून अजून तुम्हाला नवनवीन रांगोळ्या पाहायला मिळतील. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.